बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. जिल्ह्यामधून सगळ्यात मोठं स्थलांतर ऊसतोड कामगारांचं होतं. ऊसतोड कामगारांच्या आरोग्याची काळजी ही महत्त्वाची आहे. याकरिता आरोग्य विभाग वेगवेगळ्या योजना राबवतात. केज तालुक्यातील सोनी जवळा येथे आरोग्य विभाग, जिल्हा परिषद बीड आणि ग्रामपंचायत कार्यालय सोनी जवळा यांच्या संयुक्त विद्यमाने ऊसतोड कामगारांच्या आरोग्याची तपासणी आणि कार्ड वितरण करण्यात आलंय. यावेळी तीनशे ऐंशी ऊसतोड कामगारांची तपासणी करण्यात आली आहे. गावातील ज्येष्ठ नागरिक, गरोदर माता, लहान मुले, प्रौढ तरुण या सर्वांची मोफत तपासणी आणि औषध उपचार मोफत देण्यात आले. यामध्ये वजन, उंची मोजणे, हिमोग्लोबिन, ॲनेमिया आहे की नाही, रक्तातील साखर, महिलांच्या इतर सर्व प्रकारच्या तपासण्या तसेच खोकला, जुलाब, सर्दी, टीबी या सर्व प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या. यावेळी ऊसतोड कामगार आणि नागरिकांना गोळ्या आणि सिरप मोफत देण्यात आले. या शिबिरासाठी डॉक्टर केशव सारुक, वैद्यकीय अधिकारी युसुफ वडगाव, कृष्णा सूर्यवंशी, लॅब टेक्निशियन प्रीतम बचुटे, अंगद घोडके, विशाल सूर्यवंशी, शंभू वैरागे, सौ सुनीता पंडित, सौ अर्चना ससाणे आणि सोनी जवळा गावातील प्रथम नागरिक सरपंच सौ जान्हवीताई गोविंद ससाणे आणि इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. S G one Marathi न्यूजसाठी रणजित घाडगे, केज.
आज आपल्या सोनी जवळा ग्रामपंचायतमध्ये आरोग्य विभाग जिल्हा परिषद बीड यांच्यामार्फत ऊसतोड कामगार यांची आरोग्य तपासण्यासाठी आणि आपण संयुक्त ग्रामपंचायत कार्यालय सोनी जवळा, सरपंच सौ जान्हवी गोविंद ससाने, डॉक्टर सारुक केशव वैद्यकीय अधिकारी युसुफ वडगाव, डॉक्टर सूर्यवंशी कृष्णा उपकेंद्र सारणी आनंदगाव, लॅब टेक्निशियन प्रीतम बचुटे, आरोग्यसेवक घोडके आनंद, आपल्या सर्वांच्या मदतीला गावामध्ये असणाऱ्या सुनीता पंडित, अर्चना ससाने, ग्रामपंचायत कर्मचारी शंभू वैरागे, विशाल सूर्यवंशी आणि पूर्ण ग्रामपंचायत टीम यांच्या संयुक्त विद्यमानाने आज सकाळपासून दहा वाजल्यापासून आरोग्य शिबिरास सुरुवात झालेली. यामध्ये प्रत्येकाचं येणाऱ्या सर्वांचं वजन यामध्ये मोजलेलं आहे, उंची मोजलेली, रक्तदाब, बीपी, हिमोग्लोबिन हे सगळ्या टेस्ट आज मोफत करून घेतलेल्या आहेत. कोणाला रक्त कमी असेल तर त्याच्यासाठी टॉनिक दिलेले आहे, त्याच्यासाठी गोळ्या दिलेल्या आहेत, इंजेक्शन दिलेले आहेत. रक्तातील साखर असेल, शुगर ज्यांना म्हणतो आपण, पुन्हा बी एम I म्हणजे कोणाच्या शरीरामध्ये चरबी किती आहे, काय आहे, स्त्रियांच्या माता भगिनींच्या ज्या काही समस्या असतील मासिक पाळी संबंधित, गर्भपिशवी संबंधित, त्याचं निदान आज या शिबिरामध्ये केलेलं आहे. आता याच्यामध्ये सांगायचं एवढंच आहे की ऊस तोडणीला आपल्या गावातून बरेच कामगार जात आहेत, तर ह्या कामगाराची आरोग्य तपासणी होणं खूप अतिशय गरजेचे होतं. त्यामुळं आज सकाळपासून आपण आरोग्य तपासणी केलेली आणि राहिलेले जे कोणी असतील तर त्यांनी दिवाळीनंतर असंच मोफत आपण शिबिर आपल्या ह्या आरोग्य विभागामार्फत ठेवणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय की सर्वांनी यायचंय. आज या ठिकाणी गरोदर मातांची पूर्ण तपासणी करून घेतलेली, त्यांना कोणते हिमोग्लोबिन कमी असेल तर त्यांना त्या पद्धतीच्या गोळ्या दिलेल्या आहेत. आज यांच्या हातामध्ये बघू शकताय तुम्ही, खोकल्याचं औषध असेल, तापीच्या गोळ्या असतील, कोणाला शरीराला त्रास होत असेल डायक्लोच्या गोळ्या असतील, ह्या सगळ्या विनामूल्य मोफत दिलेल्या आहेत. आपलं आरोग्य विभाग सक्षमपणे काम करते. फक्त गावातील सर्व नागरिकांनी या विभागाला सहकार्य करणं गरजेचं आहे, कारण सहकार्य तुम्ही जर केलं, तुम्ही जर आले तर सेवा भेटणार आहे. उगाच पाठीमागं हे काम करीत नाही, ते काम करीत नाही करण्यापेक्षा तुम्ही काम करून घ्या. जर तुम्हाला जर आमच्या विभागामार्फत किंवा आमच्या टीम मार्फत काम नाही करत कोणी केलं तर आम आम्ही आहेतच, पण यांच्याकडून काम करण्याची पूर्ण अपेक्षा तुम्ही ठेवायची आणि त्या अपेक्षाला नक्कीच आपल्याला मदत मिळेल.
आज ग्रामपंचायत कार्यालय सोनी जवळा येथे ऊसतोड मजुरांची तसेच गरोदर मातांची आरोग्य तपासणी केली. यामध्ये ऊसतोड ऊसतोडला जे मजूर जाणार आहेत त्यांचे सर्व प्रकारचे लॅब टेस्ट तसेच गरोदर मातांच्या पण लॅब टेस्ट या ठिकाणी करण्यात आल्या. यामध्ये B P, sugar, thyroid testing, K F T, L F T, C B C सारखे याचे टेस्ट केल्या. तसेच जे मजूर जाणार आहेत त्यांचे सर्व प्रकारचे त्यांना औषधोपचार देण्यात आले आणि ग्रामपंचायत कार्यालयाने आमची येथे बैठक व्यवस्था तसेच चांगल्या प्रकारचे समजा सुविधा उपलब्ध करून दिल्या, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
पेशंट म्हणून इथं आलेला आहे, तर ह्या सेवा देताना कुणाची काही अडचण आली का आमच्या कर्मचाऱ्यातर्फे तर्फे कुणाची कुणाची अडचण आली नाही?
नाही.
तर सेवा ही दिलेली गावामध्ये विनामूल्य सेवा, ह्याच्यासाठी तुमचं काही मत आहे का?
नाही नाही चांगले सगळ्याचं आरोग्य चांगलं राहील ना असं सेवा असल्याने.
नक्कीच आमचे सर्व पेशंट खेडेगावातले असल्यामुळं अजून बोलण्याचं तेवढं धाडस येत नाही, परंतु नक्कीच जे काही समजा मदतीचं असेल ते नक्की बोलल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांनी पेशंटनी सर्व सर्व वेळात वेळ काढून या शिबिराला उपस्थित राहिले, त्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीने त्यांचेही मनपूर्वक आभार. आणि येणाऱ्या पुढच्या तारखेला आम्ही अजून कळवू असंच मोफत शिबिर आपण ठेवणार आहे. त्यावेळेला राहिलेल्या सर्वांनीच या शिबिरासाठी यायचंय.